नमस्कार. माझा वर्ग इयत्ता पहिलीचा. साधारणपणे 6 ते 7 वर्षाच्या या चिमुकल्यांकडून अपेक्षा आहे ती फक्त 2 अंकी संख्यांच्या वाचनाची. पण नुकत्याच फुटलेल्या या लेकरांच्या इवल्याशा पंखांना मर्यादा घालणारे आपण कोण, असा प्रश्न पडला आणि एक एक संख्या वाढवत गेले. संख्यांच्या स्थानांची ओळख अगदी हसत खेळत व्हावी म्हणून एक एक खुर्ची मांडण्यात आली आणि सुरू झाला खेळ संगीत खुर्चीकडून संख्या वाचनाकडे. वाढणाऱ्या एकक खुर्चीसोबत संख्याही वाढत होती. सर्व विद्यार्थी या आव्हानांची गंमत घेत शिकत होते. संख्या वाचनाचा हा अनोखा मेमरी गेम सर्वच विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने मजा घेत हसत खेळत खेळला आणि खुर्चीवरील संख्यांचे स्थान वाचून आपापल्या परीने संख्या वाचन केले.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
4 अश्वहिणी, 8 पारद, 58 धूल, 26 अंत्य, 59 शंखू, 38 पद्म, 34 खर्व, 71 अक्ष, 73 कोटी 27 लक्ष 7,432.
यानंतरचे आव्हान होते स्थानिक किंमत खुर्चीवर लिहिलेली नसताना देखील फळ्यावरची संख्या वाचणे. विद्यार्थ्यांनी मोठ्या आत्मविश्वासाने हे आव्हान देखील स्वीकारले.
4, 24, 24, 824, 824, पंचे 40,824. 66,45,824. 72 कोटी 66 लक्ष 45,824. 92 अब्ज 72 कोटी 66 लक्ष 45,824. 36 खर्व 92 अब्ज 72 कोटी 66 लक्ष 45,824.
90 शंकू, 28 पद्म, 36 खर्व, 92 अब्ज 72 कोटी 66 लक्ष 45,824.
अनुश्री, अली, अभि, ईश्वरी, पायल या सर्वांनी जवळजवळ 20 अंकी संख्या वाचल्या. परंतु शौर्यची गाडी काही केल्या थांबेना. मॅडम, अजून पुढची संख्या द्या ना, मी तीही वाचतो, असं म्हटल्यावर माझ्यासमोरही प्रश्नचिन्ह पडत होते. शेवटी गुगलची शक्य तितकी मदत घेता येईल ती घेतली आणि 25 अंकी संख्या वाचनानंतर शेवटी मी थकले असे म्हणाले आणि थांबले. पण एक गोष्ट नक्की झाली की शौर्यला कोणीही थांबवू शकत नाही.
69 अश्वहिनी, 83 धून, 75 पारद, 44 अंत्या, 90 शंखू, 28 पद्म, 36 खर्व, 92 अब्ज 72 कोटी 66 लक्ष 45,824.
बंधू या भगवंता, आदिबंधू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, विजय ग्रामीण दाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता गुणवत्ता गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.